झोन कार्यालय तसंच कर आकारणी संदर्भात तक्रार निवारण किंवा मार्गदर्शनासाठी पालिकेनं एक अभिनव पाऊल उचललं असून यातून जटिल विषय त्वरित मार्गी लागतील.
मूलभूत सोयीसुविधा संदर्भात लोकांना सोयीचं होण्याच्या दृष्टीनं पालिकेची विभागीय कार्यालयं कार्यरत असतात, परंतु काही वेळेस इथूनही प्रश्न मार्गी लागत नाहीत. याकरता मग शहरवासियांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे धाव घ्यावी लागते, अर्थात इंद्रभवन गाठावं लागतं. आता असा प्रकार टाळण्यासाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली अभिनव पाऊल उचलण्यात आलंय. यानुसार विभागीय कार्यालय क्रमांक पाच आणि सहा इथं नागरिकांच्या तक्रारी आणि निवारणाकरता पालिका उपायुक्त आशिष लोकरे हे स्वतः उपस्थित असतील. झोन क्रमांक पाच इथं मंगळवारी दुपारी तीन ते सहा आणि झोन क्रमांक सहा इथं शुक्रवारी दुपारी तीन ते सहा अशा वेळेत नागरिकांच्या तक्रारी आणि निवारणाकरता दस्तूरखुद्द पालिका उपायुक्त आशिष लोकरे हे उपस्थित असतील. अशाच प्रकारे पालिका कर आकारणी, गाळेभाडे या संदर्भात समस्या निर्मूलन आणि सल्ला दिन म्हणून पालिका उपायुक्त आशिष लोकरे हे बुधवारी दुपारी तीन ते सहा या दरम्यान उपस्थित असतील.